मग ती आर्थिक स्थितीबरोबर तो विचार पण जातो. ज्या वेळेला त्या तिथल्या सवर्ण वर्गाने हिंदुत्व स्वीकारला त्यावेळेला तो फॅशनेबल झाला, मग तो ट्रेंड झाला हल्लीच्या भाषेत. आणि मग तो ट्रेंड इकडे पण जसा आहे तसा आला. आणि मग गावांमध्ये सुद्धा जर तिथला प्रतिष्ठित मनुष्य हिंदुत्ववादी बोलतोय तर तथाकथित बिनप्रतिष्ठित सुद्धा तेच भाषा बोलायला लागला. त्यामुळे आता ग्रामीण आणि शहरी असं काही राहिलं नाही फार. किंबहुना आत्ता ज्याला सोशॉलॉजीमध्ये रुर्बनायझेशन असं म्हणतात, रुर्बनायझेशनच्या काळामध्ये म्हणजे rural portion behaving like urban but actual infrastructure wise they are rural.
रोज.
तर त्या रुर्बनायझेशनच्या प्रकरणामध्ये शहरातला जो डॉमिनंट विचार आहे, विशेषतः सुस्थित वर्गाचा, तो आपण स्वीकारला तर आपण त्या पातळीवर जातो प्रतिष्ठितपणाच्या. हे रुजलं आणि मग हिंदुत्वात तिथे पण आला. त्यामुळे आत्ता जातीचं जरी म्हटलं तरी मराठा समाज हा सर्व एकाच वर्गीय स्थितीत नाही आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वेगवेगळे विचार असू शकतात.